कसं काय मित्रांनो, बरात का? बरं नसाल तर डॉक्टरकडे जा. आणि स्वागत आहे तुमचं या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाकी काय नाही. आज ऑर्डर आपल्याला मराठवाडीत जांभूर गावामधल्या एका म्हणजे कस्टमरची ऑर्डर आहे. मराठवाडीमध्ये हॉल आहे, त्या हॉलला ऑर्डर आहे. आता मी निघालो आहे तिकडंच. गाडी आहे, एकटाच आहे मी, पुढं रोहन गेला आहे. आणि आता जायचं तिथं पेट्रोल टाकतो, जाता जाता पेट्रोल टाकतो. गाडीत वाईज पेट्रोल कमी आहे, बघू. आणि सोनावड्याला पण जाणार आहे, कारण हे आहे दाखला काढायचा मम्मीचा कसला, तर तिथं पण जाणार आहे. आपला डॉगेशला पण बघायचं आहे, डॉगेशला पण बघतो. माझा आवाज येतोय का नाही मला काही समजेना तुम्हाला, कारण अशा गाड्या गेल्या का नाही बाजूनं आवाज येत नाही. तर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब तेवढं करून घ्या आणि व्हिडिओच्या लास्टपर्यंत थांबा. ओके, चला निघतो आता इथनं. असं ऊन लागते का नाही बेकार. थांबलो ह्याच्यावर पंपावर, पेट्रोल टाकतो इथं आता वाईस, मग निघणार आहे. गर्दी लई आहे मध्ये. कार्यकर्ता आपल्याला विचारून गेला की किती टाकायचं. ऑनलाईन पेमेंट होणार आहे. ऑनलाईन पेमेंट होत नाही इथं लवकर, त्यामुळं कार्यकर्ता बघा बघते काय पोरगे आहे, मी बघायला लागलाय माझ्याकडं. शर्ट चांगला दिसतो का नाही मला काय समजेना झालं. पंपावरचा विषय माहिती आहे का तुम्हाला? माझा एक व्लॉग आहे बघा थोड्या दिवसापूर्वीचा.
रुपये मिळाले.
आलेत पैसे, याला गाडी पण आली वाटतं. अशा 210.
फोनपेवर 110 रुपये मिळाले.
फुल करा फुल.
झालं, चला निघूया आता वाटेला, ह्या वाटेला. हा आलो रोहण्याच्या घरात बाहेर, आता निघालोय. रोहण्या गेलाय पुढं, मी आहे एकटा मागं. मी इथनं जाणार आहे सोनावड्याला. सोनावड्यात ते मम्मीचं कागदपत्र काढायचे, तिथनं परत हॉलला येणार. म्हणजे आता डायरेक्ट हॉलला जाणार. हे साहित्य घेतले, साहित्य ठेवायचं आहे, इथनं जातो आणखीन मग तिथनं परत सोनावड्यात, सोनावड्यातनं परत मागं येणार. गाडीवर आहे, गाडीवर मागं कोण आहे, नाही तर सिनेमॅटिक दाखवले असते थोडे. ओके, आणि काय मग इथनं आता जायचं हॉलला. हॉलला गेलो की मग साहित्य ठेवणार. हे त्याचं साहित्य ते उतरायचं आहे जरा थोडंसं, साहित्याला चार्जिंग नाही, ते साहित्य चार्जिंग करायचं. ते झालं की सोनावडे, तिथनं परत मग रिटर्न. काम झालं की चला पोचलो हॉलला. साहित्य इथे घेतलं उतरून. इथे एक बॅटरी लावल्या चार्जिंगला एडीची. स्टँड इथं उभं केलं आहे, ऑक्टा तिथं ठेवल्या खाली त्या टेबलच्या. रवण्या इथं साहित्य काढायला लागलाय, पॅक करून ठेवतो. केवढा स्पेस आहे बघा हॉलला, झाडभरचा. झालं मी अजून वराड आलं वाटतं, आलं आलं. हे त्या वराड आलं, वराड आलं. आता इथनं निघतो मी, इथं चार्जिंगला लावतो LC. हे काय कर माहिती आहे का, ते तसंच ठेव इथं कोंबून असंच, आणि त्याच्यावरती हे ठेव. असं आहे सुट्टी नोट कार्यक्रम. तर वराड आले, मी आता निघतो इथनं. ओके चल. ब्राईड पण आले, ब्राईडचे आता फोटो काढायला चाललेत गाडीमध्ये. आपल्या रोहन, रोहन इकडे बघ, स्माईल की. पाणी बघा बाजूला. हा असं जरा वातावरण असलं का नाही, गार गार भारी वाटतं या. हॉलला एक पंखा नाही, गरमून मारणार आहे. इकडे ब्राईड आहे, फोटो काढतो थोडेफार आता. ट्रक बघा ट्रक. लावण्या जरा पुढं. हॅलो घराबशी. हे आमचं घर, मागच्या व्लॉगमध्ये कधीच्या तरी बघितलं असालच तुम्ही, गरीबाचं घर. जातो आता घरात आणि घेतो साहित्य, निघतो. कागदपत्र घेतले या, पण त्याला आता घरला घेऊन जायचं आहे, तर त्यांच्या घरला जातो आणि बघतो आता काय म्हणते ती. ओके, आलो इथे या शाळेत. हवे फॉर्म पण तुम्हाला माहिती आहे सरकारी नोकरदारांची कामं कशी असतात. कार्यकर्ता अजून आलेलाच नाही. 7-8 फोन लावले ते मग ना, काय उपडतो माहीत, काय माहिती. कंटाळा आला. एक तर इथं बेंच एवढं भरले ती हे धुरळा नुकता, बसायला पण जागा नाही इथं कुठं. काय करायचं आता सांगा, गरिबांनी काय करायचं आमच्यासारख्या? सरकार आमच्यासाठी का आम्ही सरकारांसाठी काय समजा. तर पब्लिक किती वाजलेत माहिती आहे का आता? 1:30 वाजलेत, 1:30. काम तर काय झालेलं नाही, निघालो घरला. फेस पडला माझा. त्याची म्हणा असे असले सरकारी नोकरदार असले की असं वाटतं की नसलेले बरे. हे बघा तसंच घेऊन निघालो परत रिटर्न घरी. आता काय येऊन मला वाटते मी 2 तास झालं येऊन बसलो आहे मी इथं. एवढा कंटाळा आला आहे, मोबाईलला चार्जिंग पण नाही, काहीच नाही. काय करायचं आता, जातो घरला, येतो नंतर कधीतरी. फ्रेश झालो जरा, आमच्या इकडे धुळा आलं आहे, रस्त्याचं काम चाललं आहे त्यामुळं जरा फ्रेश झालो. कागदपत्र दिली तर घरात, आता निघालो आहे. आयला काय तिचे बाना भातचा आला आमचा पुढनं. थांबा सॉरी इकडे की
ऐका आणि लक्षात की त्यांनी आपल्याला मिळालेलं विजेचं बिल ताबडतोब भरावं, नसता आपला वीज पुरवठा बंद केला जाईल.
काय पाहिजे? काय मला दे की.
कृपया सर्व वीज ग्राहकांनी याची नोंद.
माझ्या गळ्यात तुटलं.
गळ्यातलं तुटलं दर.
सारं तुटलं. सारं.
पैसे पाहिजे ते? पैसे पाहिजे ते? कशाला कशाला कशाला?
मम्मी किती मम्मी.
2 रुपये बस का?
बस.
2 रुपये बस? 10 रुपये दे, 5 रुपये दे.
नको, 2 रुपये.
2 रुपयेच पाहिजे ती. कुठलं पाहिजे ते? किती यातलं एक? जाऊ का? बाय. पाहिजे ती?
500 रुपये घे.
पाहिजे ते अजून
500 दे म्हणा, 500.
घे यातलं. बस का?
बस.
बस.
अबे एवढं घे, एवढं, ए एवढं दे म्हणा, एवढं सांग मन बोटानं.
नाही.
किती पाहिजे ती?
किडक्या 500 घे की किडक्या 500.
दात कशाने किडली ती रे?
दातच किती येते तुझं आईनं का येते.
उंदरानं खाल्ले ते गेलं उंदरानं.
जाऊ का? बाय बाय कर, बाय बाय बाय.
चला निघूया आपण. पोचलो इकडे. हे बघा रवण्या फोटो काढायला लागला हळदीचं. आपल्या सागऱ्या बिगऱ्या आहेत. लग्नाचं मुहूर्त आता हळद बिळद झालं, लग्नाचा मुहूर्त काय माहिती किती वेळ लागेल, थोडा वेळ लागेल. मग इथनं निघणार आम्ही. रवण्या पोझिंग बिझिंग लावा लागलाय, कसा विषय. येऊ नाच तू, सुट्टी देऊ नको. हे बघा कसं आहे काम. रिझल्ट टाकायला भेटणार नंतर, रिझल्ट नसतात ते. माझ्या फोनमध्ये एक कम्प्युटर कनेक्ट होत नाही ना, त्यामुळं माझा आवाज येतो का नाही काय माहिती. बरं दाखवतो पुढचा सीन कसा आहे कार्यकर्ता. सागरे सागऱ्या मांडीवर बसलाय. इकडे फोटो सेशन चालू आहे पुढच्या साईडला. जेवायला आलो जेवायला. हे बघा मेन्यू. वड सुट्टी नाही. बरं जेवण तुम्हाला जेवतो जरा फोटोग्राफायच. जेवण झालं, इकडं रोहन आहे, हात दुखला आताच. फुल परिसर राहणाच बिनाच आहे बाजूला, जबरदस्त वाटते. आता जरा ऊन कमी झालं या, कारण म्हणजे आबाळ आले, जरा बरं वाटतंय, म्हणजे चांगलं वाटतंय ऊन कमी झाल्यावर. काय जेवलं आता, काय फंक्शन चालू नाही, जरासं बसलं इथं. काय करायचं आता, काय सिंगल सिंगल फोटो काढायचे जरा ह्यांचे ह्यांचे सिंगल सिंगल. पूजा चालू झाल्या, पूजा. साऊंड लावलाय तिकडे, दिसतोय का? बायच्या बायच वाजतोय, दिसतोय का बाळा? हे कार्यकर्ता कसा विषय. लग्नाची वेळ जवळ आल्या, माग पब्लिक बघा. हे पब कसं नटलं या सागऱ्या.
कसा नटलाय कार्यकर्ता. पुढे चालू आहे कार्यक्रम. रोवण्या बघा आपला. लग्नाची सुरुवात होईल आता थोड्याच वेळात. मागले पब्लिक थांबले या साईडला, दिसतंय का? डिगभर पब्लिक आहे. आणि इकडं आता लग्न चालू होईल.
पाठीमागे एडी जरा पाठीमागे.
ती फोटो काढायला साठी गाडी कशी ढकलतात बघा.
नाही मारलेलं ढकल ढकल
कसं आहे नियोजन, फक्त एक फोटो काढण्यासाठी गाडी ढकलायला लागली ती. मागे येताना गाडीला ब्रेक धर.
ढकल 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 ढकला.
हा ढकला ढकला.
तो ब्रेक मारतोय पुढून, तो ब्रेक मारतोय पुढून.
<laughs> कर की चालू तोपर्यंत.
पडणार अशी.
नाही पडणार. इथे घे थोडीशी, इकडे घे, पुढे घे.
ए पडलेला.
<laughs> बघ स्टँड लागतंय का? असं आहे का? फक्त एक फोटो काढण्यासाठी गाडी ढकलत घेतली कार्यकर्त्याने. कोण खात, कोण खातोय, कोण <laughs> कोण खायला लागलोय? जरा व्हायचं मस्त वाटते. हो आता ग्रुपिंग घ्यायची थोडीफार, ग्रुपिंग घेणार आणि मग इथनं घरी. लेन्स चेंज करते, लेन्स. ओके, लाईट गेल्या म्हणून NC चालू केलं, LC. हा झाली तयारी घरला जायची, पण साहित्य जसं जरा ओपन ठेवलं आहे, कारण कोणाचा फोटो राहिला असला तर मग काढायचं. असं आहे. लागलीच पॅक. काय विषय, सगळा हॉल खाली झाला, दिसतोय का? सगळा हॉल खाली झाला. इकडे थोडंसं साहित्य ठेवलंय, आता तिकडे राहण्या या साईडला नवरदेव आणि नवरी बसल्यात. तर चला निघतो आता आम्ही थोड्याच वेळात. वाटेला मी दिसतोय का नाही आता काय माहिती, पण निघालोय आहे सगळी. हे बघा निघालो, गाडी घेतो आता आणि निघतो. ओके, कार्यकर्ता आमचा गाडी लावल्या बघा कुठं, तिथं रस्ता बनवायचा चाललाय का नाही, रस्त्याच्या खाली गाडी लावल्या. आता कशी गाडी काढतोय बघू दे मला. चला निघतो आम्ही आता घरच्या वाटेला. घरच्या वाटेला नाही, स्टुडिओला जाणार आहे आता इथनं. मग तिथनं पुढं काय असेल ते. आलो फाट्यावर स्टुडिओपाशी. आपला इकडे स्टुडिओ आहे. आता साहित्य ठेवतो आतमध्ये. रोहन यायला लागलाय मागणं, म्हणून वाट बघत थांबलोय त्याची. साहित्य ठेवतो आणि जरा वाईज फोटो एडिट करायचं असलं रोहन थांब म्हणला तर थांबतो, नाहीतर घरला जाणार आहे मी. तर पाय दुखायला लागले. ओके, आणि काय व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन तर दाबाच, <laughs> कारण नवीन व्हिडिओ आला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन पडेल. ओके, आलेलो आहे स्टुडिओला. पाऊस पडला इकडे, पाऊस. आज जरा बरं वाटते पाऊस पडल्यामुळं. बूट घातलेल्या पायाचा वास येतोय घाण. पंखा लावलाय मस्तपैकी, गार वाटते म्हणून. आवाज येतोय का नाही काय माहिती माझा. हे बघ पाऊस पडला इकडे, पाऊस पडलाय, पाऊस पडलाय, पाऊस. फोटोशॉप चालू करायचा आहे. तेरे सीने में मेरा दिल धड़के, मेरे सीने में तेरा दिल, अलग अलग अब जीना है मुश्किल, मरना है आसान. जान ओ मेरी जान. <laughs> तर बघू पुढं आणि शूट जर झाला व्हिडिओ तर दिसेलच, त्यात काही विषय नाही. पण व्हिडिओ जर इथं स्टॉप केला तर मग ते पण दिसेल, त्याचा काही विषय नाही. व्हिडिओ आवडला का नाही सांगा, कमेंट करा, कमेंट. झाला PC चालू झाला, फोटोशॉप चालू करतो. फोटोशॉपचा चालू व्हायला आमच्या इथं वेळ लागतो. आला आल्या आल्या जाऊ नका, असं घाई घाई येऊ. <laughs> कसं आहे, बॅग खोलतंय आता ठेवणार. कसं वाटतंय पंख्याखाली? भावा पाऊस पडला इथं, माहिती आहे का तुला? त्यामुळेच तुझी गाडी स्लिप झाली. पडलं या कुठं लागले बघू. गंडी दिसोय का? घरात जाऊन आलेस आणि गंडी दिसोय. मला फोन लावून, मी का फोन लावून म्हणलं म्हणते याला पडले म्हणून. झाला फोटोशॉप चालू झाला. ही बया कोण आहे मला माहीत नाही अजूनपर्यंत. ही बया सारखी इथे. पाऊस पडायला लागलाय बाहेर. आता निघतोय घरला. रोहन एडिटिंग करत बसलाय फोटो स्टोरीला टाकायला. आता हा व्लॉग मला वाटतंय 2 दिवसाने येईल. एडिट करणार, एडिट होऊन सेव्ह व्हायलाच मला वाटते 8 तास लागतात व्हिडिओला. एवढा आमचा मोबाईल चांगला आहे. जातो घरी, घरी जाऊन जेवायचं, भूक लागल्या. रोहन जाऊ का बाबा? No reaction. Good morning. रात्री व्हिडिओचा शेवट करायला विसरलो. झालं सगळं, घरी आलो, त्यानंतर जेवून झोपलो. आणखी झाला मग व्हिडिओचा शेवट. माझ्या लक्षातच नाही. हातपाय दुखत होते एवढे, मोस्टली पाय दुखत होते जास्त, म्हणून झोपलो लवकर. तर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. व्हिडिओ आला की तुम्हाला नोटिफिकेशन पडेल. ओके.